नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील संतापजनक घटना, अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार, 5 पैकी 4 आरोपी पोलिसांच्या ताब्यात. अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन भूममध्ये दाखल, आरोपी विरुद्ध कठोर कारवाईची मागणी.
त्या दरम्यान त्यांना त्याच्यासोबत विचारले त्याच्या काय झाला, तर ॲक्च्युली त्यांनी 5 आरोपीचं नाव सांगितलं होतं. तात्काळ आमची टीम, आपली पोलीस स्टेशनची टीम आणि LCBची टीम तिथे आली आणि आरोप.
आता बातमी विस्ताराने. भूम शहरात एका अल्पवयीन मुलीवर शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सामूहिक अत्याचाराची घटना घडली असून या घटनेमुळे संताप व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन भूममध्ये दाखल झाले आहे. 5 लोकांनी अत्याचार केल्याची माहिती पीडित मुलीने पोलिसांना दिली आहे. पीडित मुलीस उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून 5 पैकी 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पीडितेच्या जबाबानुसार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी दिली आहे.
आज जवळपास संध्याकाळी 4:30 वाजता एक महिला त्याची आई आणि भावासोबत आपल्या पोलीस स्टेशनला आली होती. त्याच्या असं म्हणणं होतं की त्याच्यावर रेप झाला आहे. तात्काळ आपले पोलीस स्टेशनचे API Tawar त्यांना मेडिकल मेमो देऊन सोबत त्यांना हॉस्पिटलला प्राथमिक चिकित्सालयाला घेऊन गेले आणि तिकडून त्यांना पटकन ते प्रॉपर धाराशिव हॉस्पिटलला त्यांनी रेफर केले आहे. त्या दरम्यान त्यांना त्याच्यासोबत विचारले त्याच्या काय झाला, तर ॲक्च्युली त्यांनी 5 आरोपीचं नाव सांगितलं होतं. तात्काळ आमची टीम, आपली पोलीस स्टेशनची टीम आणि LCBची टीम तिथे आली आणि आरोपीचा शोध घेऊन सुरू केलं. या दरम्यान DYSP साहेब पण आले आणि त्यांनी पण त्याचा शोध घेतला. त्या 5 पैकी 4 आरोपी ऑलरेडी आपली कस्टडीत आहे. सध्या धाराशिवला ते मुलीच्या सविस्तर जबाब चालू आहे. एक वेळ त्यांचा जबाब झाला तर जबाबचे नंतर आपण एक्झॅक्ट घटना कळेल की त्याचं काय काय झालं आहे, काय आहे, काय क्रम आहे, कोण कोण आरोपी होता, कसे काय झालं. सध्या तरी माहिती आहे.